नगर तालुक्यातील मौजे देऊळगाव सिद्धी येथील बांगरी नदीवर पूल बांधण्यात यावा अशी मागणी परिसरातील नागरिकांनी जिल्हाधिकारी तसेच तहसीलदारांना निवेदनाद्वारे केली आहे. येत्या 6 जूनपर्यंत पुलाची मंजुरी न मिळाल्यास 7 जूनला जलसमाधी घेणार असल्याचा इशारा प्रहार संघटनेचे तालुका कार्याध्यक्ष परसराम जगधने यांच्यासह कारंडे वस्ती परिसरातील नागरिकांनी दिला आहे. पावसाळ्यात पूर येत असल्यामुळे नागरिकांना तसेच शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेत जाता येत नाही. वयस्कर व्यक्तींना नदी ओलांडून पुढे जाता येत नाही. जर या पुरात कुणी वाहून गेलं तर त्याला जबाबदार कोण, असा सवाल नागरिकांनी उपस्थित केला आहे.
नमस्कार, मी परशुराम अंबादास जगधने, प्रहार तालुका अध्यक्ष. आज आम्ही माननीय तहसीलदार साहेबांना एक निवेदन दिले आणि जिल्हा अधिकारी साहेबांना दिले. आमची प्रमुख मागणी अशी की जे देऊळगाव सिद्धीची बांगरी नदी, जिथे कारंडे वस्ती राहते, तिथे 100 ते 150 लोकांची वस्ती आहे. त्या वस्तीतून लोकांना पाण्यातून मुलांना शाळेत जाण्यासाठी आणि गावात येण्यासाठी खूप मोठी अडचण आहे. ही मागणी 30 ते 40 वर्षापासून ग्रामस्थांची मागणी, पण त्याच्याकडं प्रशासन, लोकप्रतिनिधी वेळोवेळी दुर्लक्ष करतात. पाऊस आला की फक्त ते जर गेले त्यांच्याकडे, आम्हाला पूल पाहिजे, तर ते फक्त म्हणतात देऊ, पण कधी देणार ते? त्यांची मुलं जर वाहून गेल्यावर देणार ते? जर वयोवृद्ध माणसं येतात तिथं, आज नवीन लग्न झालेले जोडपे येतात, काहींचे दिवस भरत आलेले येतात. जर अशी जर व्यक्ती डिलिव्हरीच्या टायमाला नदीतून जाणार कशी, हा सर्वात मोठा प्रश्न आहे. आणि हा लोकांचा जर प्रश्न प्रशासनाने तात्काळ नाही सोडला तर 7 जूनला आम्ही हे सर्वजण, म्हणजे तिथले वस्तीवाले आणि मी स्वतः, आम्ही सर्वजण जलसमाधी घेऊ. आणि घेणाऱ्या जलसमाधीला जे काही असेल तर त्याला फक्त जिल्हाधिकारी जबाबदार असतील, लोकप्रतिनिधी खासदार त्याला जबाबदार असेल, आमदार जबाबदार असतील, त्याला तहसीलदार जबाबदार असतील, बांधकाम विभाग जबाबदार असेल. अहो, जर लोक आमदारांना मतदान केलं आमदार गायब होतो, खासदाराला मतदान केलं की खासदार गायब होतो. सामान्य जनतेने जायचं कोणाकडे? आणि हा पूल तांत्रिक मंजुरी ही 6 जूनपर्यंतच द्यावा लागेल. प्रशासनाला ठणकावून सांगतो, 6 जूनपर्यंत जर तुम्ही आम्हाला मंजुरी नाही दिली तर 7 जूनला आम्ही तुमचं कसल्याही प्रकारचं ऐकणार नाही, जलसमाधी घेणार. तुम्हाला तुमच्यावर खर्च करण्यासाठी, पोटरांवर खर्च करण्यासाठी तुम्हाला एका मिनिटात निर्णय होतो. पूल बांधण्याचा सुद्धा निर्णय हा 6 जूनपर्यंत झालाच पाहिजे आणि तुम्हाला हा करावाच लागेल. त्या टायमाला आम्ही कोणाचाही ऐकणार नाही. आम्ही संबंधित अधिकारी जर आमच्यावर कारवाई करायला आले तर आम्ही अधिकाऱ्यांवर सुद्धा गुन्हा दाखल करू. त्याच्यामुळं शासनाने आमची दखल घेतलीच पाहिजे आणि गोरगरीब न्याय लोकांना न्याय भेटला पाहिजे. अहो, हा धनगर समाज, भटक्या समाज कुठे जरी स्थायिक झालाय, त्यांच्या मुलांनी शिकावा का नाही? त्यांच्या मुलांनी शाळेत जाता येत नाही. त्यांच्या वयस्कर यांच्या वडील 2 वर्षापूर्वी एकदा पूर आला तर त्या टायमाला त्यांचे वडील गाडी सकट वाहून चालली होती. जर ते गेले असते तर कोणी जबाबदार राहिले असतं? फक्त आले असते, पंचनामा केला असतं, निघून गेले असते. पण तुम्ही माणूस भरून देणार आहेत का? नाही. जर तुम्ही ह्या लोकांची दळणवळणाची व्यवस्था नाही झाली आणि पूल चांगल्या पद्धतीचा जर नाही केल्यास 6 जूनला आम्ही 7 जूनला जलसमाधी घेणार. 6 जूनपर्यंत शासनाने आम्हाला निर्णय कळवावा, ही पूर्णपणे जबाबदारी जिल्हाधिकारी यांच्यावर राहील.
पूर आल्यावर आमचे पूर आल्यावर मुलांना 8-8 दिवस शाळा जाता येत नाही, घरीच राहावं लागतं.
बोला.
दूध नेता येत नाही, दूध बी तसंच राहतं आणि दळणवळणाची गैरसोय होती.
शेतमाल काहीच नेता येत नाही.
शेतमाल नेता येत नाही आम्हाला काही. आम्हाला खूप मोठी अडचण आहे तिथं. पाणी जर आलं तर जाता येत नाही, काही नाही. कोणी जर एखादा अर्जंट सिरियस पेशंट असेल तर त्याला बी नेता येत नाही पाण्याच्या पलीकडे. आम्हाला पूल व्हावा.
पर्यायी व्यवस्था सुद्धा काहीच करीत नाही.
तहसीलदार साहेबांना आमची विनंती आहे, आम्हाला पूल तात्काळ मंजूर करून द्यावा. जिल्हा अधिकाऱ्यांना ही आमची विनंती आहे.
आणि आमची ग्रामस्थांची आणि तिथल्या वस्तीवाल्यांची आणि तिथल्या शिवारकरांची सर्वांची मिळून आहे. एक त्यांचे प्रतिनिधी म्हणून आम्ही पाण्यामुळे येता नाही आला आम्हाला इतकं सर्व लोकांना, त्याच्यामुळे प्रातिनिधिक स्वरूपात आम्ही एवढे 8-10 माणसं आलेलो आहेत फक्त. ही लवकरात लवकर ते निर्णय लावून पुलाचं काम लवकर लवकर चालू करावं.
अन्यथा
अन्यथा आम्ही सांगितल्याप्रमाणे जलसमाधी घेण्यास 7 तारखेला आम्ही तयार आहे.